पिलू बघा रेडी झाला आहे शाळेत जाण्यासाठी. हाय कर सर्वांना, हाय कर, हाय कर, हाय
हाय.
कसे आहात तुम्ही? म्हण
कसे तुम्ही?
पिल्लू बघा कसं क्रीमचं बिस्किट खातंय. क्रीम क्रीम काढून कोण बिस्किट खाते? हाय कर.
नाही.
क्रीमचे बिस्किट आवडतं ना पिल्लूला? पिल्लूला झोपी लावला आहे मी. आता इथं हॉलचं कलरिंगचं काम करायची सुरुवात चालू आहे, कारण यात्रेसाठी सर्व काम करायचं आहे आणि मला किचन पण आवरायचं आहे. चला तर. हाय हॅलो नमस्कार. आज आहे रविवार. आज किचनची साफसफाई सुरुवात केली आहे. यात्रा आहे त्यानिमित्त सर्व आधी किचनची साफसफाई करायची आहे. सर्व डबे काढले आहे, पान पानावरचे सर्व डबे काढले, त्यामधलं सर्व सामान काढून ठेवलं आहे, खाली टपामध्ये भरून ठेवले. अजून काही डबे रिकामे करायचे राहिले आहे, काही डबे ठेवले आहे बाहेर घासण्यासाठी. ते बघा बाहेर नेऊन नेऊन ठेवले डबे, काही घासण्यासाठी, काही न्यायचे आहे. थोडी थोडी साफसफाई सुरुवात करायची आहे. आठ दिवसच राहिले आहे यात्रेसाठी. तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघत राहा. प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा माझे डबे घासून झाले आहे सर्व. काही राहिले आहे स्टीलचे, ते घासायचे आहे, ते अजून रिकामे करून घेतले की मग घासणार आहे. इथं आहे ना तर डबे डबे घासले ना, त्या डब्यांच्या झाकणाला लावलेली ही साडीची साडीचं कापड आहे, ते भिजायला टाकलं आहे. ॲल्युमिनियमचे सर्व डबे, स्टीलचे सर्व डबे घासून झाले. आता पितळाचे पातेले वगैरे घासून झाले माझे. हे बघा, तुम्हाला मी आता डायरेक्ट दुपारी भेटत आहे. पिल्लूची पण झोप झाली आहे. बाहेर बघा कसं वातावरण झालं आहे पावसाचं. फायनली हॉलचा कलर पूर्ण झाला आहे. बाहेरून द्यायचं राहिलं आहे, बाहेरून प्रायमर मारून झालं आहे. माझं किचन पण आवरून झालं आहे आता यात्रेसाठी. हा vlog मी दोन दिवसाचा मिळून बनवलेला आहे. दोन दिवस लागले किचन आवरायला. हे बघा सर्व डबे घासून व्यवस्थित त्याच्यामध्ये सामान भरून व्यवस्थित लावून दिले आहे. आईने त्याला वरच्या डब्यांच्या झाकणाला कापड लावले व्यवस्थित, त्यामुळे धूळ होणार नाही, खराब होणार नाही. आणि रॅकचे पण लावून दिले आहे सर्व डबे. बघा आता किती छान दिसतंय. जवळपास किचन सर्व आवरून झालं आहे. आता फक्त बेडरूमची साफसफाई राहिली आहे.